राम राम मंडळी, मालिकेमध्ये सध्या सुरू असलेला ट्रॅक म्हणजे रणरागिणी वॉरियर ही कबड्डी स्पर्धेमध्ये जिंकताना दिसत आहे आणि सगळ्यात जास्त एफर्ट्स घेत आहे ती आपली वैदही. खेळाला जेव्हा सुरुवात होते तेव्हा रगरागिनी वॉरियर जेव्हा दुसऱ्या संघाबरोबर खेळत असते तेव्हा वैदही सर्व्हिस टाकायला गेलेली असते. ती बऱ्याच खेळाडूंना एकत्र आउटही करते आणि त्यामुळे त्यांचा संघ विजयी होतो. वैदेहीमुळे हा मोलाचा विजय त्यांना मिळालेला असतो. वैदही जिंकत आहे हे पाहून तेजा मात्र भलताच खुश झालेला असतो. त्याला देखील मनापासून हेच वाटत असतं की रगरागिनी वॉरियरच टीम जिंकायला हवी. पण माई साहेबांच्या मनात काही वेगळंच होतं. त्यांना अजिबातच वाटत नव्हतं की रगरागिनी वॉरियर ही टीम कबड्डी स्पर्धेत जिंकावी. खरं तर त्यांना या टीमशी प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम होता तो वैदेहीशी. वैदेहीने पहिल्याच दिवशी माई साहेबांशी घेतलेल्या पंग्यामुळे त्यांच्या मनातून वैदही पुरेपूर उतरलेली होती. वैदही एक एक करत समोरच्या टीममधील खेळाडूंना आऊट करत होती आणि त्यामुळे त्यांच्या टीमचा कॉन्फिडन्स काही भलताच वाढलेला होता आणि त्यांचा कॉन्फिडन्स बघून तेजाचा कॉन्फिडन्स देखील खूप वाढलेला होता. टीम जिंकलेली आहे हे पाहता सगळेजण एक जल्लोषातच नाचायला लागतात. त्यातच वैदेहीचे आलेले पॅरेंट्स, टीमचे आलेले पॅरेंट्स ते देखील त्यांना चेअरअप करत असतात. वैदेही फार खुश असते कारण त्याच कबड्डी स्पर्धेकरताच ते इथपर्यंत आलेले असतात. आता एंट्री होते ते साहेबांची. सत्यजित राव साहेब ते देखील या कबड्डी स्पर्धेसाठी आलेले असतात. समोरची टीम जिंकलेली आहे हे पाहून आता ते या कार्यक्रमाचा निरोप घेत असतात. तेव्हा माई साहेब म्हणतात, अगदी शेवटच्या खेळापर्यंत तुम्ही राहिला असतात, बक्षीस समारंभ वितरण तुम्ही केलं असतं तर अजून या कार्यक्रमाला मोल आलं असतं. त्यावर साहेब म्हणू लागतात की माझं गृहमंत्र्यांबरोबर महत्वाचं काम आहे, मीटिंग आहे, मला निघावं लागणार आहे. माई साहेब लगेचच संधी साधतात आणि साहेबांसमोर तेजाला बोलावून घेत त्यांची ओळख करून देतात. साहेब म्हणतात, यांना कोण ओळखत नाही, युवा मेळाव्यामध्ये त्यांचं काम मी बघितले आहे, त्यामुळे मी आता यांची प्रदर्शने दखल देखील घेणार आहे. त्यातच माई साहेब सांगतात की हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आमच्यासोबतच यांनी सुद्धा केलेलं आहे. त्यावरती साहेब म्हणतात, आता मी तुमचं काम पुढे सांगणार आहे की वरिष्ठांपर्यंत तुम्ही जे काही काम केलेलं आहे ते मी पोहोचवणार आहे. साहेब आता सर्वांचा निरोप घेत असतातच तेवढ्यात पुष्पा मक्तेदार साहेबांना जाता जाता प्रश्न करते की अहो साहेब, आमच्याकडे देखील लक्ष आहे की नाही? त्यावरती साहेब लगेचच त्यांना नमस्कार करतात, त्यांच्याकडे पाहतात. आता पुष्पा मक्तेदार आणि त्यांचे मिस्टर अण्णासाहेब मक्तेदार ते देखील व्हीलचेअरवरती बसून होते. ह्याच्यावरून तर आपल्याला कळतं की माई साहेबांच्या अगोदर राजकारणी सत्ता ही ह्यांच्या हाती होती. अण्णासाहेबांची खुर्ची हलवतच माई साहेबांनी ती बळकवलेली असणार आहे, हे तर पुढे आपल्याला उलगडेलच.
त्यातच साहेब त्यांच्याशी बोलत असताना पुष्पा मक्तेदार म्हणजेच माई साहेबांच्या वहिनी आपल्या नवऱ्याची स्तुती करत असताना हे माई साहेबांना आवडत नाही. ते म्हणतात, अहो साहेबांना पुढे गृहमंत्र्यांबरोबर मीटिंग अटेंड करायला जायचं आहे आणि तुमचं काय सुरू आहे, अण्णा साहेबांचं गुणगानच गात आहात. तुमचं जर बोलणं संपलं नसेल तर मी तुमच्या हातात माईकच देते, मग अंगाई गीतच गा की अण्णासाहेबांच्या स्तुतीची, त्यांनी झोपू नये म्हणजे मिळवलं, असं ते टॉन्टही मारतात. पुष्पा मक्तेदार यांना ते अजिबातच आवडलेलं नसतं, परंतु आता काही पर्यायच नसतो, हातात सत्ता नसते. कसं आहे ना, ज्याच्याकडे सत्ता त्याच्याकडे सर्व लोक वळत असतात, असंच काहीसं चित्र इथे दिसत असतं. त्यामुळेच अण्णा साहेबांना जे साहेब अगोदर राजकारणी गुरु मानत होते त्यांच्याकडे तर आता त्यांनी लक्षही दिलेलं नसतं. माई साहेबांबरोबर ते तेथून निघून जातात. आता काय, तेजाला रान मोकळं झालेलं असतं. इकडे वैदेहीचा संघ अगदी मजा मस्ती करत असते, डान्स करत असते आणि त्या डान्सला दुजोरा देत असतो तो आपला तेजा. तेजाचं सगळं लक्ष असतं ते वैदेहीवरती. वैदेही कशी नाचतीये, कसा आनंद साजरा करते, त्यांची टीम जिंकायला हवी हे त्याच्या पुरेपूर लक्षातही आलेलं असतं आणि वैदेहीचा गेम तो बारकाईने पाहत असतो. वैदेहीला माहित नसतं की तेजाला कबड्डी येते, पण तेजा हा सुद्धा कबड्डीतील एक पटाईत खेळाडू असतो. आता खेळाला पुढे सुरुवात होते. विजयी संघ म्हणजे रगरागिनी वॉरियरची आता पुढील सेमीफायनल मध्ये दुसऱ्या टीम बरोबर लढत असते. पुन्हा खेळ सुरू होतो, दुसरी टीम बरोबर देखील रगरागिनी वॉरियर जिंकते. आता जी दुसरी सेमीफायनलसाठी टीम जाणार असते त्यांची इतर संघांबरोबर ती लढत होते. एक एक करत असे खेळ आपल्याला दाखविण्यात आलेले आहे, परंतु रगरागिनी वॉरियर फायनल पर्यंत जाऊन पोहोचते. आता सगळेजण खुश असतात, मध्ये ब्रेक मिळालेला असतो. आता या ब्रेकमध्ये सगळे टीम आपापल्या पॅरेंट्सकडे गेलेले असतात. इकडे थंडर तेजाला म्हणत असतो की काय पण म्हणाव, हानी वडील वहिनीचा खेळ मात्र एकदम मस्तच आहे. त्यांचा खेळ बघता वाटतंय की ही स्पर्धा त्याच जिंकतील. त्यावरती तेजा म्हणतो नाही, त्यांचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांचा लेफ्टचा प्रॉब्लेम आहे. आता थंडर म्हणू लागतो, मग चांगला आहे की तुझा राईटचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा लेफ्टचा प्रॉब्लेम आहे. त्यावर तेजा म्हणतो तसं नाही, त्यांचा खेळ लेफ्टला चुकत आहे आणि मला ही गोष्ट त्यांना सांगायला पाहिजे, पण मी जर ही गोष्ट त्यांना सांगितली मग प्रॉब्लेम होईल, कारण त्यांना वाटेल मला कबड्डीचा खेळ येतोय, त्यांना कुठे माहीत आहे की मला हा खेळ येतोय, त्या तर समजतात मला कबड्डीतला क सुद्धा माहीत नाही. त्यावर थंडर म्हणतो ही जर वेळ तू चुकवलीस तेजादा तर पुन्हा ही वेळ येणार नाही, तुला काहीही करून ही गोष्ट त्यांच्या कानावर घालायलाच हवी, तेव्हा हीच वेळ आहे आणि त्यांना सांग त्यांच्या चुका काय आहेत, म्हणजे कसं शेवटचा गेम हा त्यांचाच होईल. तेजाला देखील थंडरचं बोलणं पटतं. आता तेजा ही गोष्ट वैदेहीला सांगण्यासाठी वैदेहीचा शोध घेऊ लागतो.
वैदही त्याला कुठेही दिसत नाही. वैदही बाहेर आलेली असते. ती तिच्या मैत्रिणी रेशम बरोबर फोटो काढत असते. स्नेहा देखील तिच्या बाजूला असते. आईने लाडवाचा डब्बा आणलेला असतो, ते लाडूच वैदही खात असते. तेजा तेथे येतो तेव्हा तो आईशी ओळख करतो. लाडूचा डब्बा मला सुद्धा आवडतो, लाडू मला खायचा आहे, पण जेव्हा तुमची मुलगी ही स्पर्धा जिंकेल त्यानंतरच मी तोंड गोड करेल असे तो म्हणत वैदहीला जरा बाजूला घेतो आणि तिच्या खेळाचे वीक पण सांगायला लागतो. तुम्ही खेळताय अगदी मस्तच, पण मी तुमच्या बाजूला म्हणजे लेफ्टला उभे असतो तिथेही जरा लक्ष द्या, म्हणजे कसं आहे ना, विजय हा तुमचाच आहे, मग आम्ही, आम्ही देखील हा आनंद साजरा करू. त्यावर वैदेहीला तेजाचं काहीच बोलणं समजत नाही. तेजा पुढे म्हणतो की तुमचा खेळ अगदी बरोबर आहे, तुम्ही बोनस पॉइंट पण आणताय, समोरच्या खेळाडूला आउट सुद्धा करताय, पण कसं आहे हे सर्व करत असताना तुम्ही लेफ्टला लक्ष देत नाहीये आणि हीच गोष्ट तुम्हाला घातक ठरू शकते. तेव्हा जरा लेफ्टकडे लक्ष द्या, म्हणजे कसं तुमचा खेळ अगदी योग्यरित्या खेळला जाईल. वैदेहीला कळतच असते की तेजा आपल्याला कशाला सल्ला देतोय. आता मात्र वैदेहीचं डोकं सटकतं आणि ती तेजाला तडतड तडतड बोलायलाच लागते. तू मला या खेळाविषयी सल्ला देतोय, टिप्स देतोय, अरे तुला कबड्डीतला क तरी माहिती आहे का, असे ती त्याला बजावतच असते. तेवढ्या थंडर तेथे ते म्हणतो, अरे आतमध्ये खूप गोंधळ चाललेला आहे, चल आतमध्ये. दोघे जण आत धावतच जातात तर एक वेगळाच राडा सुरू झालेला असतो. दुसऱ्या एका विरुद्ध टीम मधल्या कोचने रगरागिनी वॉरियरवरती आरोप केलेला असतो. त्यातच आयोजकांवरती सुद्धा. आयोजक हे रगरागिनी वॉरियरला फेवर करत आहे, कारण तेजप्रताप त्यांच्या खेळाडूंना गाईड करत आहेत. ही स्पर्धा त्यांना जिंकवून द्या, तो चष-, चषकही त्यांच्याच हातात द्या, असं ते आरोप करत असतात. तर जालिंदर मामा त्यांना दटावत असतात. तोंड सांभाळून बोलायचं आणि तेज प्रतापांवरती आरोप करायचा नाही, नाहीतर हा जालिंदर मामा काय चीज आहे हे तुम्हाला मी दाखवूनच देईल. परंतु ते कोच सर काही ऐकायला तयार नसतात. तेजामध्ये पडतो, त्यांना गप्प बसायला सांगतो, शांत व्हायला सांगत असतो. परंतु ते कोच सर म्हणतात, तुम्ही गप्पच बसा, अहो तुम्ही या मुलीला फेवर करत आहात, तुम्ही या टीमला फेवर करत आहात, तुमचं काय सुरू आहे आम्हाला माहित नाहीये का, काय तुमच्या दोघांचं गुलू गुलू बोलणं सुरू आहे. त्यावरती त्यांची विरोध टीम मधले एक मेंबर सांगते की या तेजप्रतापांनी या टीमला गुलाबाची फुलं आणली होती, दुधाची किटली आणली होती. आता मात्र असह्य होत वैदेही मध्ये पडते आणि त्या सरांना दटावू लागते की या त्या गोष्टीचा आणि आजच्या खेळाचा काही एक संबंध नाहीये. आम्ही हा खेळ जिंकलोय तो आमच्या स्वमतावरती, आमच्या स्वबळावरती, आम्ही स्वतःहून हा खेळ खेळलेला आहे, त्यात याचा काही एक समावेश नाहीये. तुमचा प्रॉब्लेम तरी काय झालेला आहे? परंतु ते कोच सर म्हणतात की नाही, त्यांनी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, तुमच्या टीमला यांना जिंकवायचं आहे. वैदेही म्हणते की तुम्हाला याच्याशी प्रॉब्लेम आहे ना, मग ठीक आहे, मी आयोग आयोजकांना विनंती करते की जोपर्यंत हा खेळ संपत नाहीये तोपर्यंत तेजप्रताप यांना इथून जायला सांगावं. हे ऐकताच माई साहेब तेथे येतात आणि वैदेहीवरती आवाज चढवत तू काय बोलतीयस असं ओरडायला लागतात.
तेव्हा वैदही त्यांच्याकडे पाहतच राहते. माई साहेब वैदहीला म्हणतात, तू आमच्या तेज प्रतापांविषयी काय बोललेली आहे, तुला कळतंय का तरी? आता मात्र वैदही माई साहेबांशी हुज्जत तर घालणारच आहे, पण येणाऱ्या आजच्या भागात आपल्याला असं दिसतं की रगरागिनी वॉरियर ही स्पर्धा जिंकत असते. परंतु ही स्पर्धा जिंकल्यानंतर माई साहेब म्हणतात, या टीमने आमच्या रमावतीतील कबड्डी संघातील मुलांबरोबर एक खेळ खेळायलाच हवा. आता ही खेळी त्यांनी मुद्दामून केलेली असते, कारण वैदहीला त्यांना धडा शिकवायचा असतो. आणि त्या समोरच्या टीमच्या मुलांना हे देखील सांगतात की वैदहीला चांगला धडा शिकवायचा आहे. खेळाला सुरुवात होते, समोरच्या टीम मधली मुलं वैदहीला मुद्दामून आता हिजवायला लागतात, हिणवायला लागतात, मुद्दामून तिला इजा होईल असा खेळ खेळायला लागतात. आता या टीममध्ये उतरतो तो म्हणजे रमावती व रायडर्स मधला आपला तेजा. तेजाला कबड्डी खेळ येतो हे आता वैदहीला समजणार आहे. आता माई साहेब काय करतील पाहणे इंटरेस्ट. तरी मालिकेच्या अशाच अपडेट करता Malika report या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.